नमस्कार, मी सागर चव्हाण, आपण पाहतात लोकशाही भारत. तर मंडळी, आत्तापर्यंत आपण पाहिलं आहे की लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी मतदानाची प्रक्रिया लोकशाही भारत देशामध्ये होत असते. मात्र सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील आळजापूर या ठिकाणी उभी बाटली आडवी करण्यासाठी म्हणजे दारू विक्री बंद करण्यासाठी या ठिकाणी आळजापूर या गावामध्ये मतदान प्रक्रिया पार पडत आहे. ही मतदान प्रक्रिया बॅलेट पेपरवर होत असून फक्त महिला मतदारच या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहेत.
दारूबंदी हे आजच्या पिढीला गरजेचे आहे. तरुण पिढी ह्याच्यात आमची गावातल्या सगळ्या महिलांनी तरुण पिढी वाचावी म्हणून हे दारूबंदी केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संसार प्रत्येक म्हणजे महिलेचं हेच आहे की दारूवरनं संसार उद्ध्वस्त होत्यात. त्या बाईला किती त्रास होतो तिच्या जीवाला माहिती काय तिला त्रास होतो. तर ही दारूबंदी व्हायलाच पाहिजे म्हणून आम्ही सगळ्या महिलांनी आळजापूरच्या दारूबंदीसाठी मतदान ठेवलेलं आहे, केलेलं आहे.
आमच्या गावात दारूबंदी व्हायलाच पाहिजे, कारण नवीन पिढी यात सामील झाली आहे. सगळ्यांची घरं उद्ध्वस्त होतात, त्यामुळं दारूबंदी करून आम्ही मतदान करणार आहे.
आपल्या गावामध्ये मतदान होत आहे, कशासाठी हे मतदान घेण्यात आलेलं आहे, काय सांगा?
ही दारू बंद होती, गावाचं चांगलं भलं होतंय, ह्याच्यासाठी हे आम्हाला आनंद आहे ही जे होतंय ती.
मी विलासबाबा जवळ, मार्गदर्शक व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र आणि गेले 25 वर्ष या सातारा जिल्ह्यामध्ये दारूबंदी चळवळ ज्या पद्धतीनं राबवली जाते त्याचा एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. आळजापूर तालुका फलटण या ठिकाणी 5-6 महिन्यापूर्वी या ठिकाणी ग्रामपंचायतीची कोणत्याही नारकात दाखला नसताना या ठिकाणी दारूच्या दुकानाला परवानगी देण्यात आली, परमिट रूम आणि बारला परवानगी दिली गेली आणि या विरोधात इथले सरपंच माननीय शुभम नलवडे, नितीनजी नलवडे, त्यांचे सगळे सहकारी, इथल्या महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन त्यांनी उभं केलेलं आहे. इथल्या महिलांच्या सह्यांचं निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिल्यानंतर या गावामध्ये सह्यांच्या पडताळणी झाल्यानंतर 25%पेक्षा अधिक महिलांच्या सह्यांचं निवेदन असल्यामुळं या ठिकाणी 11 जानेवारी ही मतदानाची तारीख देण्यात आली आणि आज सकाळी 8 वाजल्यापासून या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे. महिलांचा उत्स्फूर्तपणे मिळत असलेला सहभाग पाहता या ठिकाणी बाटली आडवी होणार यामध्ये आता कुठलीही शंका राहिलेली नाही. निश्चित पद्धतीनं या ठिकाणी आडव्या बाटलीचा विजय होणार आणि या गावामध्ये दारूबंदी होणार. मी या ठिकाणी लोकांना याच माध्यमातून आवाहन करेन, गेल्या काही महिन्यामध्ये, गेल्या काही वर्षामध्ये या ठिकाणी माजी जे उत्पादन शुल्क मंत्री आहेत शंभूराज देसाई त्यांच्या कार्यकाळामध्ये शेकडो दारूची दुकानं या सातारा जिल्ह्यामध्ये झालेली आहेत, महाराष्ट्रामध्ये झालेली आहेत. ती बंद करण्यासाठी सुद्धा लोकांनी अशाच पद्धतीने उठाव करावा आणि आळजापूरचा आदर्श घेऊन आपण या ठिकाणी सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये दारूबंदीची चळवळ गतिमान करावी अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी करतो.
या ठिकाणी दारूबंदीविषयी जे मतदान चालू आहे त्याचा आमच्या गावकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची बाब आहे. गेले 6 महिन्यापासून हा मतदानासाठी लढा चालू होता आणि या मतदान प्रक्रियेत आमच्या गावातील तरुण मित्रांनी, गावातील ग्रामस्थांनी तसेच महिला मंडळींनी जास्तीत जास्त या बाबतीत कष्ट घेतलेले आहेत आणि याचं फळ आज आम्हाला मिळताना दिसत आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे या लेडीज या ठिकाणी येऊन मतदान करत आहेत आणि त्या कमीत कमी 500 ते 600 मतदान होईल आणि हा निकाल आमच्या बाजूने लागेल आणि उद्यापासून तो बिअर बार बंद होईल.
मी नितीन नलवडे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत आळजापूर. गेले 25 वर्ष या गावात आम्ही, आमचे युवक मित्र, आम्ही आणि सर्वजण या ठिकाणी दारूबंदी व्हावी यासाठी प्रयत्न करतोय. पण त्यावेळेपासून अवैध दारू विक्री होती, करत होते, त्यामुळे त्याचं मतदान घेता आलं नाही. अनायसे ग्रामपंचायतीची फसवणूक करून कुठलंही कागदपत्र न घेता या ठिकाणी गेल्या 6 महिन्यापूर्वी एक बिअर बारला परमिट रूमला लायसन मिळालं. त्यानंतर आम्ही आमचे व्यसनमुक्त युवक संघाचे मार्गदर्शक विलासबाबा जवळ साहेब, त्यांचे सर्व कार्यकर्ते, आमचे गावचे सरपंच असतील, विलासभाऊ असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि हिरिरीनं भाग घेऊन त्यांचं पूर्ण मार्गदर्शन व्यसनमुक्त युवक संघाचं घेतलं आणि ते दारूबंदी कशी करायची या संदर्भात चर्चा करून महिलांची पडताळणी केली, ती यशस्वी झाली. त्यावेळेला आपल्याला 362 मतदान आत्ता पाहिजे आपल्याला विजयासाठी, परंतु पडताळणीला 321 महिलांनी सह्यांची पडताळणी करून दिलेली आहे. गावातलं आत्ता कमीत कमी 600 मतदान होण्याची अपेक्षा आहे. आत्तापर्यंत जवळजवळ 375 मतदान झालेलं आहे आणि अजून मतदार येत आहेत. मतदान भरपूर होणार आहे आणि आमच्या गावात गेल्या 6 वर्षात विषारी दारूचे म्हणा, डुप्लिकेट दारूचे बळी झाले. अगदी आमचे 8-10 कार्यकर्ते रक्त ओकून मेलेत ह्या दारूमुळं आणि त्याचा जो उद्रेक आहे तो उद्रेक आज या बाटलीच्या उभ्या आडव्या बाटलीच्या मतदानातून या ठिकाणी दिसतोय. आणि मला वाटतं आम्ही जे युवक गेले 25 वर्षे या गोष्टीसाठी झगडतोय त्याला आज नक्की निश्चितपणानं आपल्या ग्रामस्थांच्या, माता भगिनींच्या आणि सर्व युवकांच्या प्रयत्नांना यश येऊन दारूबंदी नक्की होईल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी शुभम नलवडे, सरपंच आळजापूर. खरं तर गेल्या 6 महिन्यापूर्वी आमच्या या आळजापूर कापशी फाट्यावर एक हॉटेल दुर्वांकूर या नावानं हॉटेल व्यवसाय सुरू होता, परंतु त्या व्यावसायिकानं त्या त्या गोष्टीचा गैरफायदा घेऊन आमच्या पूर्ण गावाला अंधारात ठेवून ग्रामपंचायतीच्या खोट्या कागदपत्रांचा वापर करून या ठिकाणी एक Licence hotel Durvankur permit bar and beer shop असं एक लायसन काढलं होतं आणि त्या लायसन आम्हाला गावात समजल्यानंतर गावातील युवकांची, ग्रामस्थांची व महिलांची एकत्रित बैठक घेऊन हे दारूचं लायसन गावातून कायमचं रद्द करण्यासाठी व फाट्यावरील दारूमुळे जे काही लोकांचे बळी गेले ते बळी जाऊ नये व तरुण पिढी उद्ध्वस्त होऊ नये यासाठी ग्रामस्थांची एक चांगली वैचारिक बैठक बसली व त्या बैठकीतून एक संदेश गेला की बाबा ह्या गावात दारूबंदी झाली पाहिजे आणि याच दारूबंदीत महिलांनी पुढाकार घेऊन राज्य उत्पादन शुल्क विभागाला गेल्या 3 महिन्यापूर्वी एक निवेदन देण्यात आलं होतं व त्या निवेदनातूनच आज दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी मतदान उभी बाटली आडवी बाटली हे प्रशासनाच्या वतीनं लावण्यात आलेलं आहे. सकाळपासून महिलांचा अतिशय चांगला असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या दारूबंदीसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. घरातून महिला वाड्या वस्त्यांवरून 90 वर्षाची एक वयोवृद्ध महिला सकाळीच आपण या ठिकाणी पाहिला असेल की मतदान करून गेली, त्याचंही या ठिकाणी कौतुक सर्व अधिकारी वर्गाने केलेलं होतं की महिला जास्तीत जास्त महिला या ठिकाणी आडवी बाटली कशी होईल यासाठी घरातून बाहेर पडून या ठिकाणी मतदान करत आहे. आत्ता साधारण 1 वाजेपर्यंत 300-350चा आकडा या ठिकाणी महिलांनी मतदानाचा बजावलेला आहे. आमचा अंदाज आहे की पुणे मुंबईचं मतदान वगळता साधारण 90% मतदान हे आडव्या बाटलीला होईल ह्याची खात्री या ठिकाणी समस्त युवक वर्ग असेल, समस्त ग्रामस्थ व महिला वर्गाच्या वतीने या ठिकाणी आम्ही देत आहोत आणि 100% या ठिकाणी या गावात दारूबंदी होणार ही 100% खात्री आजच्या या मतदानातून दिसत आहे आणि महिलांचा एक चांगला प्रतिसाद दिसत आहे. त्यांचं समस्त आमच्या या समन्वय समितीच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं त्या माता भगिनींचा आम्ही आभार मानतो.
आहे.
आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशान्वये माननीय तहसीलदार साहेबांनी या निवडणुकीसाठी पर्यवेक्षण अधिकारी म्हणून माझी नियुक्ती केलेली आहे. आळजापूर या ठिकाणी दारूबंदीसाठी आज मतदान प्रक्रिया सकाळी 8 वाजता सुरू झाली. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. त्यानंतर 6 वाजल्यापासून या झालेल्या मतदानाची मतमोजणी या ठिकाणी करण्यात येणार आहे. या मतदानासाठी भारत निवडणूक आयोगाच्या विधानसभा निवडणुकीची मतदार यादी वापरण्यात आलेली आहे. त्यामधील महिला मतदारांचे मतदान या निवडणुकीमध्ये घेण्यात आलेलं आहे.
एकूण किती महिला मतदार आहेत?
या दारूबंदीच्या मतदानासाठी या गावातील महिला मतदारांची संख्या 723 इतकी आहे.
आणि निकाल कधी जाहीर होणार काय सांगाल?
निकाल मतदानाची प्रक्रिया 5 वाजता संपल्यानंतर 6 वाजलेपासून मतमोजणीला आम्ही सुरुवात करणार आहोत.
निकाल जाहीर झाल्यानंतर पुढील कारवाई कोणाच्या माध्यमातून होणार आहे?
या मतमोजणीचा पडलेली मतं याबाबतचा अहवाल मान्य तहसीलदार फलटण यांच्यामार्फत मान्य जिल्हाधिकारी सातारा यांना सादर करण्यात येत असतो.
त्यानुसार ते निर्णय घेतील.
पुढील अधिकार सगळे मान्य जिल्हाधिकारी साहेबांचे आहेत.
आता या ठिकाणी कोणाकोणाची उपस्थिती आहे अधिकारी वर्गातून?
या निवडणुकीसाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक आणि त्यांच्या सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच बंदोबस्तासाठी एक पोलीस अधिकारी आणि 4 पोलीस कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत.